ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्था उमरगा यांच्या वतीने मागील पंधरा वर्षांपासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना देण्यात येणाऱ्या ज्ञानज्योती पुरस्कार दोन हजार पंचवीसचे मानकरी जाहीर झाले आहेत. प्राध्यापक शिवमूर्ती भांडेकर, शिक्षण आणि साहित्य, मूळ गाव आलूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. भूषवलेली पदे: संचालक, श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळ उमरगा आणि श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना लिमिटेड मुरुम. कथालेखन, काव्यलेखन, शोधलेखन, वळंबा या आत्मचरित्रास महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार. आज तागायत विविध संस्थांकडून पुरस्काराने सन्मान. सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कामकाज. प्राध्यापक कांतराव सोमवंशी, प्रसिद्ध बासरी वादक, मूळ गाव आष्टा, तालुका लोहारा. एकोणीसशे बासष्ट साली दिल्ली येथे झालेल्या युवक महोत्सवात मराठवाडा विद्यापीठाचा प्रतिनिधी म्हणून सहभाग आणि बासरी वादन. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आकाशवाणी केंद्रावर कलावंत म्हणून निवड. एकोणीसशे त्र्याऐंशी ते दोन हजार बारा सलग अठ्ठावीस वर्ष आकाशवाणीवरून बासरी वादन कार्यक्रम प्रसारित. महाराष्ट्र राज्यातील विविध शहरांमध्ये बासरी वादनाचे कार्यक्रम संपन्न झालेले आहेत. श्री योगीराज माने, ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक, मूळ गाव तुकाव, तालुका उमरगा. जलसंपदा खात्यातून उपकार्यकारी अभियंता म्हणून निवृत्त. आज तागायत दहा वेळा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून सहभाग. ई टी व्ही मराठीच्या साहित्य दरबार कार्यक्रमात सन दोन हजार आठ ते दोन हजार दहा या कालावधीत कवी म्हणून सहभाग. विविध चित्रपटांसाठी गीत लेखन. अध्यक्ष मराठवाडा साहित्य परिषद लातूर आणि अध्यक्ष शब्द पंढरी प्रतिष्ठान लातूर या पदांवर सध्या नियुक्त आहेत. आजवर विविध पुरस्कारांनी गौरव. रणजितसिंह ठाकूर, क्रीडा राष्ट्रीय व्हॉलीबॉलपटू, राहणार उमरगा. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दोन हजार पर्यंत राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये खेळले. पंजाब, हरियाणा, दिल्ली, केरळ, शिमला, चंदीगड या ठिकाणी झालेल्या स्पर्धांमध्ये सहभाग. पंजाबचे तत्कालीन मुख्यमंत्री दरबारा सिंग यांच्याकडून दिल्ली येथील सामन्यानंतर विशेष गौरव. देवीसिंग भीमसिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार, राहणार येणेगूर, तालुका उमरगा. लोकमतमध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून पत्रकारिता. पंचवीस वर्षांपासून अखिल भारतीय क्षत्रिय राजपूत संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव म्हणून कार्यरत. येणेगूर परिसरातील सर्वपरिचित व्यक्तिमत्व. मागील बेचाळीस वर्षांपासून आरोग्य सेवेत सक्रिय. लोकमतच्या माध्यमातून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न. दैनिक लोकमतकडून दिले जाणाऱ्या विभागीय पुरस्काराने दोनदा सन्मानित. श्री गोविंद पवार, प्रगतशील शेतकरी, राहणार सास्तूर, तालुका लोहारा. सास्तूर सारख्या ग्रामीण भागात शेतीमध्ये अनेक नवनवीन प्रयोग. उपक्रमशील शेतकरी शेतामध्ये आधुनिक पद्धतीने पेरू लागवड करून भरघोस उत्पादन घेत आहेत.
माधव मारुती जाधव, आदर्श सरपंच, राहणार व्हंताळ, तालुका उमरगा. दोन हजार एकवीस साली व्हंताळ गावचं सरपंच म्हणून निवड. लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड. व्हंताळ येथे वनविभागाच्या साथीने सुमार एक लाख आठ हजार वृक्षांची लागवड. गावामध्ये प्रत्येक गल्ली घरासमोर फळझाडांची लागवड आणि जोपासना. संत गाडगे बाबा जिल्हा विशेष पुरस्काराने सन्मानित. आर आर आबा स्मार्ट विलेज म्हणून गावाची निवड. जलसंधारणाच्या कामांना प्राधान्य. जास्तीत जास्त ग्रामस्थांना वैयक्तिक लाभाच्या योजना मिळवून देण्यावर भर. सौ वर्षा किशोर माने, महिला गृह उद्योजिका, राहणार दापका, तालुका उमरगा. दापका, तालुका उमरगा या छोट्याशा गावात राहून बचत गटाच्या माध्यमातून आपल्या घरीच शेवया मशीन, पापड मशीन, पिठाची गिरणी, मिर- मिरची कांडप आदी घरगुती उद्योग चालवितात. मागील बारा वर्षांपासून त्या हे गृह उद्योग चालवतात. वरील आठ मान्यवरांना यंदाचा ज्ञानज्योती पुरस्कार जाहीर झाला असून येत्या सहा जुलै रोजी उमरगा शहरातील ओम बालाजी मंगल कार्यालय येथे आयोजित ज्ञानज्योती सोहळ्यात यांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती ज्ञानज्योती सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट आकांक्षा ज्ञानराज चौगुले, उपाध्यक्ष विजयकुमार वडदरे आणि सचिव प्रदीप मदने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.